आज आपण वर्षभर टिकणारं ओल्या हळदीचं लोणचं अगदी चटपटीत कसं बनवून तयार करायचं ते पाहणार आहोत. कोणतंही लोणचं असलं ते वर्ष दोन वर्ष टिकावं यासाठीचे काही महत्त्वाचे टिप्स असतात, त्या जर आपण फॉलो केल्या तर लोणचं वर्ष दोन वर्ष अगदी चांगलं राहतं. त्यामुळे आज आपण हे चटपटीत ओल्या हळदीचं लोणचं तयार करण्यासाठी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये करत आहोत. त्याचबरोबर हे लोणचं वर्ष दोन वर्ष टिकावं यासाठीच्या काही टिप्स देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी रेसिपी पाहिजे असेल तर सबस्क्राईब केल्यामुळे ती पटकन चॅनलवर सापडते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ओल्या हळदीचे लोणचे तयार करणार आहोत. त्यासाठी ही ओली हळद घेतलेली आहे. आता ही जी हळद आहे ना ती आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून ठेवलेली होती. एक ते दोन तासासाठी छान अशी सुकवून घेतलेली आहे. त्यावर पाण्याचा अंश ठेवू नका. त्यानंतर या हळदीवरील जी साल आहे ना ती सर्व साल आपल्याला कटरच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी सर्व वरील जी साल आहे ना ती सर्व काढून टाकायची. बऱ्याचदा आता काही हळद जी आहे ना थोडीशी कोवळी घेतली तर त्याची वरची जी साल आहे ना ती पटपट निघते, परंतु ही थोडीशी निब्बर हळद होती त्यामुळे त्याची जी साल काढणं आहे ना ते थोडंसं अवघड जात आहे. परंतु साल सर्व काढून घ्यायची. त्याच्या ज्या ह्या शिरा आहेत ना या देखील आपल्याला कट करत असताना काढून घ्यायचे. आता हे पहा, अशा पद्धतीने तीनही हळदी वरची वरील जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता लोणचं करण्यासाठी तुम्ही हळद ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता, किसणीने किसून घेऊ शकता, त्याचबरोबर ती राऊंड शेपमध्ये कट करू शकता, चौकोनी आकारामध्ये कट करू शकता. कशा पद्धतीने हळद कट करायची हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. मी चाकूने अशा पद्धतीने त्याचं वरील जे साल आहे ते जे शिरा आहेत त्या काढून घेणार आहे. त्यानंतर किसणीच्या साहाय्याने ही हळद किसून काढणार. आता लोणचं करण्यासाठी फोडी करायच्या की हळद किसून घ्यायची हे पूर्णपणे तुमच्या आवडीनिवडीवर डिपेंड आहे, किंवा अशा पद्धतीने छान अशा पातळ चकल्या देखील तुम्ही करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी मी हळद किसून घेत आहे. आता किसताना थोडीशी मोठ्या मोठ्या शेपमध्ये मी ही किसून घेत आहे. अगदी लहान शेपमध्ये किसली तरीही चालणार आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हळदीचे दोन भाग करून व्यवस्थित अशी मी ती किसून घेत आहे, जेणेकरून पातळ आणि मोठ्या मोठे किस या हळदीचं होईल यासाठी. पहा, अशा पद्धतीने सर्व हळदी या ठिकाणी किसून तयार झालेली आहे. हे पहा, साधारणतः एवढा किस या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा किस आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता या ठिकाणी लोणचं आपल्याला वर्ष दीड वर्ष ज्यावेळेस टिकवायचं असतं त्यावेळेस काही काळजी घ्यावी लागते आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणाल तर त्यासाठी लोणचं करण्यासाठी वापरावयाची जी सर्व भांडी आहे ती पूर्णपणे स्वच्छ असावी, त्याचबरोबर कोरडी असावी. त्याचबरोबर हळद आपण स्वच्छ धुवून त्यानंतर ती कोरडीच करून घेतलेली आहे. हळद जर ओलसर राहिली तर ते लोणचं जास्त दिवस टिकत नाही. त्यानंतर लोणचं करण्यासाठीचं तेल आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत मसाला करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी कढई छान अशी गरम केल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी, त्यानंतर धने आणि थोडीशी अगदी या ठिकाणी मेथीचे दाणे टाकलेले आहे. आता हलकेशी आपण छान अशी भाजून घेणार आहोत. मोहरी तडतडायला लागली की आपण या ठिकाणी हा मसाला एका डिशमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. जास्तही भाजायचं नाही, मोहरी तडतडायला लागली की काढून घ्यायची. त्याचबरोबर मेथी दाणे अगदी पाव चमचाच वापरलेले आहे, कारण लोणचं थोड्या क्वांटिटीमध्ये. या ठिकाणी मेथी दाणे तुम्हाला फक्त शेकून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही मोहरी आणि धने भाजून घेतल्यानंतर देखील गॅस बंद करून कढईमध्ये मेथी दाणे टाकू शकता. हे पहा, तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर द पाच ते सात मिनिटांनंतर यामध्ये आपण जी मिरची घेतलेली होती ती हिरवी मिरची कट करून ती यामध्ये टाकणार आहोत. आता हिरवी मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे थोड्या क्वांटिटीमध्ये मी वापरणार आहे. त्यानंतर आपला हा जो मसाला आहे तो देखील छान असा थंड झालेला आहे. आपण तो मिक्सरला दळून घेणार आहोत. या ठिकाणी त्यामध्ये जे धने वापरलेले आहे ते धने व्यवस्थित असे बारीक व्हावे यासाठी एकदा आपण मिक्सरला दळून घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण हे मिक्सरला छान असं दळून घेणार आहोत. तोपर्यंत तेल देखील पन्नास टक्के गरम आहे, कारण पूर्ण शंभर टक्केच्या वर उकळतं तेल असताना त्यामध्ये मिरची जळते, त्यामुळे पन्नास टक्के तेल थोडंसं थंड होऊ द्या. त्यानंतर मिरची टाका. या मसाल्यामध्येच मीठ टाकल्यानंतर आपण हा मसाला दळून घेतलेला आहे आणि हा मसाला जो तयार झालेला आहे तो यामध्ये आपण टाकणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये मिरे आणि त्याचबरोबर जिरं टाकायचं असेल तर दोन्हीही तुम्ही मिरे अर्धा चमचा आणि जिरं एक चमचा देखील यामध्ये ॲड करू शकता, परंतु मी ते या ठिकाणी वापरलेलं नाही. त्याचबरोबर या ठिकाणी लिंबूचा रस देखील तुम्ही या ठिकाणी दोन ते तीन चमचे यामध्ये टाकू शकता.
आता यामध्ये आपण एक चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. छान असा रंग या लोणच्याला यावा यासाठी. ही मिरची जी आहे ना ती तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी जी बेडगी मिरचीची पावडर होती ती टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा या ठिकाणी आमचूर पावडर टाकलेली आहे, ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं तेल देखील छान असं थंड झालेलं आहे, ते तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता लोणचं करण्यासाठीचं जे तेल वापरायचं आहे ते पूर्णपणे थंडच करून घ्या, त्यानंतर ते तेल यामध्ये टाका. त्याचबरोबर लोणचं तेलामध्ये व्यवस्थित असं बुडेल एवढं तेल तुम्हाला या ठिकाणी यूज करायचं आहे. आता तेलामध्ये सर्व लोणचं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण स्वच्छ काचेच्या कोरड्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. आता जेव्हा तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये लोणचं बनवता त्यावेळेस तुम्हाला डेली यूजसाठी जेव्हा जेवताना तुम्हाला ते लोणचं घ्यायचं असतं तेव्हा ते सेपरेट एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घ्या, त्यानंतर ते लोणचं यूज करा. अशा पद्धतीने काही महत्त्वाच्या टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्या तर आपलं तयार झालेलं लोणचं देखील वर्ष दोन वर्ष आरामशीर टिकतं. या ठिकाणी हळदीचं लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येते आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजते. या ठिकाणी हळदीचं लोणचं आपलं छान असं थंड झाल्यानंतर आपण ते स्वच्छ काचेच्या आणि कोरड्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवणार आहोत. तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर लोणच्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. छान असं लोणचं तयार झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.